नमस्कार. आज आपण भारतीय चित्रपटसृष्टीतील एका अशा पर्वाला निरोप देत आहोत ज्याने अक्षरशः लाखो लोकांच्या हृदयावर राज्य केलं. हो, आज आपण बोलणार आहोत त्या महान कलाकाराबद्दल ज्यांना आपण सगळे ही मॅन म्हणून ओळखतो. दिग्गज अभिनेते धर्मेंद्र यांच्या अविस्मरणीय प्रवासाला आपण आज आदरांजली वाहणार आहोत. हा आवाज ऐकलाय ना? हा तोच आवाज आहे जो कित्येक दशकं भारतीय चित्रपटगृहांमध्ये घुमला.
बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना।
शोलेमधला हा डायलॉग तर कोणीच विसरू शकत नाही. चला तर मग ह्याच आवाजाने या प्रवासाची सुरुवात करूया. पण एक दुःखद बातमी आहे. 24 नोव्हेंबर 2025 रोजी हा आवाज शांत झाला. धर्मेंद्र यांच्या जाण्याने खरंच भारतीय सिनेसृष्टीतील एक सुवर्णयुग संपला आहे. आज आपण त्यांच्या या अविश्वसनीय आयुष्याला सलाम करूया. एका सामान्य मुलापासून ते सुपरस्टार होण्यापर्यंतची ही गोष्ट चला पुन्हा एकदा अनुभवूया. तर मग सुरू करूया त्यांच्या प्रवासाला. हा प्रवास सुरू झाला होता मुंबईच्या झगमगाटात नाही, तर पंजाबच्या एका लहानशा गावात, तिथल्या मातीत. त्यांचं पूर्ण नाव होतं धरमसिंग देऊल. जन्म झाला एका साध्या शेतकरी कुटुंबात. वडील होते शाळेचे मुख्याध्यापक आणि या मुलाच्या डोळ्यात एक स्वप्न होतं, दिलीप कुमार यांच्यासारखं पडद्यावर झळकण्याचं. आणि मग बघा, 1958 साली त्यांच्या आयुष्यात एक टर्निंग पॉइंट आला. फिल्मफेअर मासिकाची एक टॅलेंट हंट स्पर्धा त्यांनी जिंकली आणि याच एका विजयाने त्यांना पंजाबच्या गावातून थेट स्वप्नांच्या शहरात मुंबईत आणलं. पण मुंबईत आल्या आल्या सगळं काही सोपं नव्हतं. सुरुवातीचे दिवस खूप संघर्षाचे होते. गॅरेजमध्ये राहण्यापासून ते ऑडिशन देताना मिळेल ती छोटी मोठी कामं करण्यापर्यंत त्यांनी सगळं केलं. आणि याच संघर्षातून तयार झाला भारतीय सिनेसृष्टीचा पहिला ही मॅन. त्यांना खरी ओळख मिळाली ती 1966च्या फूल और पत्थर या सिनेमामुळे. या सिनेमानं त्यांची रोमॅन्टिक हिरोची इमेज पूर्णपणे बदलून टाकली आणि देशाला एक नवीन ॲक्शन स्टार दिला. इथूनच त्यांना पहिलं फिल्मफेअर नॉमिनेशनही मिळालं. आणि मग 1975 साली आला शोले. अरे वाह, हा फक्त एक सिनेमा नव्हता, तो एक इतिहास होता आणि त्यातला वीरू तो तर अमर झाला. पण त्यांना फक्त ही मॅन म्हणून ओळखणं चुकीचं ठरेल, कारण त्यांची अभिनयाची रेंज खूप मोठी होती. चुपके चुपकेमधला त्यांचा विनोदी अंदाज आठवतोय किंवा सत्यकाममधला गंभीर अभिनय? दोन्ही भूमिका त्यांनी तितक्याच ताकदीने साकारल्या. बरं, हा तर झाला पडद्यावरचा धर्मेंद्र, पण कॅमेरा बंद झाल्यावर ते कसे होते? त्यांचं वैयक्तिक आयुष्यसुद्धा त्यांच्या सिनेमांइतकंच रंजक होतं आणि याच आयुष्यातून बॉलिवूडच्या एका मोठ्या फिल्म फॅमिलीचा पाया रचला गेला. ते एक उत्तम कुटुंब प्रमुख होते. त्यांनी दोन्ही कुटुंब जपली आणि त्यांच्या मुलांनीही चित्रपटसृष्टीत त्यांचा वारसा समर्थपणे पुढे नेला आहे. अभिनयाच्या पलीकडे जाऊन त्यांनी राजकारणातही आपल्या नशीब आजमावलं. 2004 ते 2009 या काळात ते बिकानेरमधून खासदार म्हणूनही निवडून आले होते. म्हणजेच त्यांच्या व्यक्तिमत्वाला आणखी एक पैलू होता.
आता बोलूया त्यांनी मागे ठेवलेल्या एका मोठ्या वारसाबद्दल. विचार करा, 6 दशकांपेक्षा जास्त काळ आणि 300हून अधिक सिनेमे. केवढी मोठी ही कारकीर्द आहे. त्यांच्या या प्रवासाला अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. फिल्मफेअरचा जीवनगौरव पुरस्कार असो किंवा देशाचा तिसरा सर्वोच्च नागरी सन्मान पद्मभूषण, या सगळ्या पुरस्कारांनी त्यांच्या कामावर शिक्कामोर्तब केलं. एवढं यश, एवढी प्रसिद्धी मिळूनही त्यांचे पाय नेहमी जमिनीवर होते. ते नेहमी म्हणायचे, लोक मला ही-मॅन म्हणतात, पण खरी ताकद तर माणुसकीत आहे. किती मोठी आणि साधी गोष्ट आहे ही. त्यांचा प्रवास खरंच एका कथेसारखा आहे. एका शेतकऱ्याच्या मुलाने जगभरात नाव कमावलं, हे स्वप्न, मेहनत आणि साधेपणा यांचे एक उत्तम उदाहरण आहे. आज जरी ते आपल्यात नसले तरी त्यांची आठवण कायम राहील. एक असा सुपरस्टार जो नेहमी आपल्या मातीशी जोडलेला राहिला. त्यांनी दाखवून दिलं की मनापासून पाहिलेली स्वप्न नक्कीच पूर्ण होतात.
अशाच अनेक प्रेरणादायी आणि माहितीपूर्ण गोष्टींसाठी माहिती मराठीतूनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.